झाली सकाळ झाली. झालं, 6 वाजले की. करा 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 चालू, करा भांडणं चालू. तो कसं मारलं त्याने त्याला. हेच पाहिजे कुदायला कांगारूला. एक कांगारू होता, आता तीन तीन होऊन बसलेत. आता मारीन बरं का त्याला पायाने टपली आहे का बघ. काय गरज नाही, खोड्या करायची गरज नाही, काही नाही, पण करणार ते फिक्स आहे लिहिलेलं.
Babdya car पिल्या काय बोपला नाही तू का रे? कालवा चालू होता म्हणून बोपला नाही बब्या, माझा बोब्या बोपला नाही तू का रे बाळा? झोप आहे ना का तुला? ए Babdya झोप आहे ना का तुला?
हे भगवान शांत बस.
बरं बरं ये इकडे चल, इकडे इकडे Babdya, इकडे चल चल, ये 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 ये. लाडात आले आता, लाडात आले पोरग. हे बोपा बब्या, ए Babdya काय करत होता? बोप आले का तुला? हे रे कसं लाडात आले बघ
3 वाजले म्हणली तेजू. सव्वा पोळी खायची
Babdya. ए पिल्या चल ये, झोप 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 झोप, गुंजी गुंजी करतो, झोप झोप इथे चल. तो कसा नाचतोय, कसा नाचतोय, कसा नाचतोय Babdya. चल झोप इथं, झोप इथे, झोप झोप खाली बब्या.
आठवण बाबा तेजू.
तो कसा, तो कसं करतोय, मस्तीला आले. आणि हे बघ हे शंभू, ए बाळा.
नका मुळात वाजले.